या जगात दोन भारत अस्तित्वात आहेत. एक शायनिंग इंडिया, रायझिंग इंडिया, जो लंडन, हार्वर्ड आणि येल युनिव्हर्सिटीमध्ये शिकतो. हा तो भारत आहे जिथे देशाचे धोरणकर्ते, मंत्री आणि मोठे नेते, मग त्या निर्मला सीतारामन असोत, शरद पवार असोत, उद्धव ठाकरे असोत, राज ठाकरे असोत, चाणक्य देवेंद्र फडणवीस असोत, पियुष गोयल असोत, शिवराज सिंह चौहान असोत किंवा एस जयशंकर असोत, यांची मुलं मुली उच्च शिक्षणासाठी जातात. हा तो भारत आहे ज्याला विकसित भारताचा चेहरा म्हणून जगासमोर सादर केलं जातं. आणि मग दुसरा भारत आहे, हा तो भारत आहे जिथे ऐंशी कोटी लोक आजही पाच किलो मोफत सरकारी धान्यावर जगण्यासाठी मजबूर आहेत. या ऐंशी कोटी लोकांच्या, या गरिबांच्या, या शेतकऱ्यांच्या आणि मजुरांच्या मुलांनी कुठे जायचं? त्यांच्यासाठी हार्वर्ड आणि येलची दारं उघडी नाहीत. त्यांच्यासाठी आशेचा एकमेव किरण होता त्यांच्या गावातील, त्यांच्या वस्तीतील सरकारी शाळा. ती जिल्हा परिषदेची शाळा, जी भलेही मोडकळीस आलेली असेल, जिथे सुविधा नसतील, पण ती शिक्षण नावाचा एक अमूल्य हक्क त्यांना देत होती. पण आता त्यांच्याकडून तो शेवटचा हक्क, मोडका तोडका आधारही पद्धतशीरपणे हिरावून घेतला जात आहे. होय, हे धक्कादायक आहे, पण गेल्या अवघ्या दहा वर्षात देशभरातील तब्बल एकोणनव्वद हजार चारशे एक्केचाळीस सरकारी शाळांवर कायमचं कुलूप लावण्यात आलं आहे. गेल्या पाच वर्षाचाच आकडा पाहिला तर सदतीस हजारपेक्षा जास्त शाळा ह्या बंद पडलेल्या आहेत. हा फक्त आकड्यांचा खेळ नाही, तर हा लाखो मुलांच्या भविष्याचा मर्डर आहे. हा निव्वळ योगायोग आहे की हा एक सुनियोजित कट आहे? गरिबांच्या मुलांना शिक्षणापासून दूर ठेवून त्यांना पुन्हा एकदा गुलामगिरीच्या दरीत ढकलण्याची ही एक आधुनिक मनुवादी खेळी आहे का? आज आपण याच बंद पडणाऱ्या सरकारी शाळांची, शिक्षणाच्या घसरत्या स्तराची संपूर्ण सखोल स्टोरी पाहणार आहोत. तर नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Nust Aika यूट्यूब चॅनल. चला थोडे इतिहासात डोकूया. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा भारताचा साक्षरता दर फक्त अठरा टक्के होता. देशातील मोठा भाग निरक्षरतेच्या अंधारात होता. त्या काळातील नेतृत्वाने, मग ते पंडित नेहरू असोत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, शिक्षणाचे मूळ महत्त्व अचूक ओळखले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्पष्टपणे सांगितले होते की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे ते पिऊन वाढतात ते गुरगुरल्याशिवाय राहत नाहीत. बाबासाहेबांना शिक्षण हेच सामाजिक परिवर्तनाचे, अन्याय व गुलामगिरीतून मुक्त होण्याचे सर्वात प्रभावी शस्त्र वाटत होते. या विचारातून स्वातंत्र्यानंतर सर्वांसाठी शिक्षण राष्ट्रीय धोरण स्वीकारले गेले. त्यानुसार जिथे रस्ता नव्हता, जिथे वस्ती एकटेपणात होती, तिथेही शाळा पोचल्या. वाड्या वस्त्या, आदिवासी भाग सर्वत्र शाळा उभारल्या गेल्या आणि या सरकारी शाळांनीच पुढील पन्नास ते साठ वर्ष देशाची एक संपूर्ण शैक्षणिक पिढी घडवली. आज देशातील अनेक अधिकारी, डॉक्टर, अभियंते, शास्त्रज्ञ हे या जिल्हा परिषदेच्या शाळेमधून शिक्षण घेऊन उंचावलेले आहेत. याचा परिणाम असा झाला की अठरा टक्के असलेला साक्षरता दर दोन हजार अकराच्या जनगणनेपर्यंत वाढून चौऱ्याहत्तर टक्क्यांपर्यंत पोहोचला. हीच खरी शैक्षणिक क्रांती होती. मग प्रश्न असा निर्माण होतो की दोन हजार चौदा नंतर असं नेमकं काय बदललं? ज्या शाळांनी देश घडवला त्याच शाळा अचानक भार का वाटू लागल्या? तर यामागे एक पद्धतशीर धोरणात्मक बदल आहे. दोन हजार चौदा पूर्वी देशात योजना आयोग म्हणजे प्लॅनिंग कमिशन होता. दोन हजार चौदामध्ये सध्याच्या केंद्र सरकारने त्याला रद्द करून नीती आयोग स्थापन केला. याच नीती आयोगाने दोन हजार तेवीसमध्ये अधिकृतपणे शिफारस केली की कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करून त्यांच्या जवळच्या मोठ्या शाळांमध्ये विलीनीकरण करावे. आता विलीनीकरण शब्दाचा अर्थ सांगायचा झालं तर तो पुढील प्रमाणे असेल. एखाद्या घटकाला दुसऱ्यात मिसळणे किंवा समाप्त करून एकात एक करणे असा त्याचा अर्थ होतो. विलीनीकरण हा शब्द ऐकायला खूप आकर्षक आणि आधुनिक वाटतो, परंतु हा शब्द हजारो शाळांसाठी थेट मृत्यूदंड बनला. सरकारचा तर्क असा मानला जातो की शाळांमध्ये पाच ते दहा टक्केपेक्षा कमी विद्यार्थी आहेत. काही ठिकाणी फक्त एक ते दोन विद्यार्थी आहेत. अशा शाळांवर होणारा खर्च परवडत नाही, म्हणून त्या विद्यार्थ्यांना पाच ते दहा किलोमीटर दूरच्या मोठ्या शाळेत पाठवावे. परंतु हा तर्क अमानवी आणि वास्तवापासून पूर्णपणे दूर आहे. ज्या शाळांमध्ये एक किंवा दोन विद्यार्थी असतात त्या प्रामुख्याने दुर्गम आदिवासी पाड्यांमध्ये, डोंगराळ भागात आणि वाहतूक सुविधाविहीन प्रदेशात असतात. ते एका मुलासाठी शाळा सुरू असणं हेच सर्व शिक्षा अभियान यशस्वी होण्याचं मूळ चिन्ह होतं. आता त्या पाच ते दहा वर्षाच्या मुलाला दररोज पाच किलोमीटर पायपीट करून नदी नाले ओलांडून असुरक्षित रस्त्यावरून दुसऱ्या गावी शाळेत पाठवायला कोणता पालक तयार होईल? परिणामी मुलं शाळेत जाणं बंद करतात, ड्रॉपआउट रेट वाढतो आणि मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून कायमची बाहेर फेकली जातात. विलीनीकरण हे तर एक कारण झालंच, पण खरा प्रश्न हा आहे की सरकारी शाळांमध्ये पटसंख्या कमी का होत आहे? सरकार याचं खापर पालकांवर फोडतं. सरकार म्हणतं पालकांचा आता इंग्लिश मीडियमचं फॅड आला आहे, ते आपल्या मुलांना महागड्या खाजगी शाळांमध्ये घालत आहेत. जर मुलं येत नसतील तर आम्ही शाळा चालवून काय करायचं? हा युक्तिवाद म्हणजे चोराच्या उलट्या बॉम्बाचा आहे. प्रश्न हा नाही की पालक खाजगी शाळेत मुलांना का पाठवत आहेत, तर प्रश्न हा आहे की त्यांना तसं करण्यास भाग का पाडलं जात आहे. आज तुम्ही देशातील कोणत्याही सरकारी शाळेची अवस्था बघा. कुणीही पालक आपल्या मुलाचा जीव धोक्यात घालून त्याला अशा शाळेत का पाठवेल जिची भिंत कधी कोसळेल किंवा छताचा स्लॅब कधी अंगावर पडेल याचा नियम नाही. कुणीही पालक आपल्या तरुण मुलीला अशा शाळेत का पाठवेल जिथे मुलींसाठी साधं, स्वच्छ आणि सुरक्षित शौचालय उपलब्ध नाही. कुणीही पालक आपल्या मुलाला अशा शाळेत का पाठवेल जिथे पहिले ते पाचवीसाठी एकच शिक्षक आहे. आज देशभरातील आकडेवारी बघा, सुमारे बारा लाख प्राथमिक शिक्षकांची पदे रिक्त आहेत, ती भरली जात नाहीत. दहा टक्केपेक्षा जास्त शाळा आजही एक शिक्षकी आहे. तो एक शिक्षक काय काय करणार? तो मुलांना शिकवणार की शालेय पोषण आहाराचा भात शिजला का ते बघणार, की तो जनगणनेची कामं करणार, की इलेक्शन ड्युटीला जाणार, की पल्स पोलिओचे डोस पाजायला फिरणार? सरकार शिक्षकांकडून शिकवण्याव्यतिरिक्त सर्व कामं करून घेतं आणि मग बदनाम करते की सरकारी शिक्षक कामच करत नाहीत. हा एक पद्धतशीर खेळ आहे. आधी सरकार शाळांना निधी देणं बंद करा, त्यांची दुरुस्ती करू नका, तिथे शिक्षकांची भरतीच करू नका, इमारतींना पडीक अवस्थेत सोडून द्या. जेव्हा शाळेची अवस्था इतकी वाईट होईल की कुणीही तिथे मुलांना पाठवणार नाही, तेव्हा पटसंख्या कमी झाली हे गोंडस कारण पुढे करून ती शाळा कायमची बंद करून टाका. ही आहे सरकारची शाळांची पद्धतशीर हत्या करण्याची क्रोनॉलॉजी. आता बघा, हा खेळ किती सुनियोजित आहे. एकीकडे गेल्या दहा वर्षात एकोणनव्वद हजार चारशे एक्केचाळीस सरकारी शाळा बंद झाल्या आणि त्यात दहा वर्षात देशात बेचाळीस हजार नऊशे चव्वेचाळीस नवीन खाजगी शाळा उघडल्या गेल्या. म्हणजे सरकारी शाळा ज्या दराने बंद होत आहेत त्याच्या दुप्पट वेगाने खाजगी शाळा उघडल्या जात होत्या. शिक्षण मंत्रालयाचाच युडायस प्लस रिपोर्ट सांगतो की जिथे एका वर्षात पाच हजारहून अधिक सरकारी शाळा कमी झाल्या, तिथे त्याच एका वर्षात आठ हजारहून अधिक नवीन खाजगी शाळा सुरू झाल्या. हा तोच खाजगीकरणाचा अजेंडा आहे. सरकार एकीकडे सरकारी व्यवस्था उद्ध्वस्त करतं आणि त्याचवेळी खाजगी कंपन्यांना तेच क्षेत्र विकण्यासाठी मोकळं रान देतं. पण या खाजगी शाळांची फी भरणं या देशातील सामान्य माणसाच्या आवाक्यातील नाही. ज्या देशात ऐंशी कोटी लोक पाच किलो मोफत धान्यावर अवलंबून आहेत, तो गरीब बाप आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी दर महिन्याला पाच, दहा किंवा वीस हजार रुपये कुठून भरणार? कोरोनाच्या काळात जेव्हा लाखो लोकांचे रोजगार गेले, तेव्हा लोकांनी शहरातून गावी परतलेल्या याच गरीब लोकांनी आपल्या मुलांना महागड्या खाजगी शाळातून काढून पुन्हा सरकारी शाळांमध्ये टाकलं होतं, कारण फक्त सरकारी शाळाच मोफत शिक्षण देत होती. आणि आता सरकार तोच आधार काढून घेत आहे. या सत्ताधाऱ्यांना, या डबल इंजिन सरकारला हे पक्क माहीत आहे की गरिबांच्या मुलाला, शेतकऱ्याच्या, मजुरांच्या, दलित आदिवासींच्या मुलांना किती शिकवायचं. त्यांना फक्त तेवढंच शिकवायचं आहे जेवढं शिकून ते मोठेपणी अदानी अंबानीच्या किंवा मोठमोठ्या उद्योगपतींच्या फॅक्टरीजमध्ये कुशल कामगार म्हणून काम करू शकतील. त्यांना मालक बनवणारं, प्रश्न विचारणारं क्रांतिकारी शिक्षण द्यायचंच नाही. त्यांचे स्वतःचे मुले मुली हार्वर्ड आणि येलमध्ये शिकून मालक बनायला तयार होतील आणि गरिबांच्या मुलांनी कामगार बनायचं, हीच ती नवी व्यवस्था आहे. पण ह्या खाजगीकरणामागे फक्त नफा कमवणे हा एकच हेतू नाही. यामागे एक लपलेला अधिक भयंकर आणि मनुवादी अजेंडा आहे आणि तो अजेंडा आहे आरक्षण संपवणे. जरा शांत डोक्याने विचार करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील हजारो वर्षे दबलेल्या शोषित, पीडित, दलित, आदिवासी आणि बहुजन समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाची तरतूद केली. पण हे आरक्षण कुठे लागू होतं? ते सरकारी नोकऱ्या आणि सरकारी शिक्षण संस्थांमध्येच लागू होतं. खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू होत नाही. आता तुम्हीच विचार करा, जर तुम्ही सरकारी शिक्षण संस्थाच संपवून टाकल्या, जर तुम्ही सगळ्या शाळा खाजगी करून टाकल्या, तर आरक्षण कुठे लागू होणार?
जर तुम्ही सरकारी नोकऱ्याच संपवून टाकल्या, त्या सगळ्या विकून टाकल्या, तर आरक्षण कुठे लागू होणार? हाच तो मास्टर प्लॅन आहे. आम्ही आरक्षण संपवलं असं उघडपणे बोलायची यांची हिंमत नाही, कारण तसं बोलल्यास हा बहुजन समाज रस्त्यावर उतरेल. म्हणून सांप भी मर जाए और लाठी भी ना टूटे अशी ही व्यवस्था आहे. आरक्षण ठेवायचं, पण ज्या जागांवर आरक्षण लागू होतं त्या जागाच संस्थाच संपवून टाकायच्या. सरकारी शाळा बंद करणे हा त्याचा आरक्षणमुक्त भारताच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल आणि सर्वात मोठं पाऊल आहे. जे लोक वर्षानुवर्षे व्यवस्थेच्या बाहेर फेकले गेले होते त्यांच्यासाठी शिक्षणाचं एकमेव साधन ही सरकारी शाळा होती. तीच शाळा बंद करून या गरिबांच्या, दलितांच्या, वंचितांच्या मुलांची सामाजिक बदलाची पहिली पायरी मोडून टाकण्याचं हे काम सुरू आहे. तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की हे सरकार शिक्षण या विषयावर इतकं उदासीन का आहे? इतक्या शाळा बंद होत असतानाही कोणीही मोठा नेता यावर का बोलत नाही? कारण त्यांना शिक्षित लोकांची, प्रश्न विचारणाऱ्या पिढीची गरज नाही. त्यांना गरज आहे फक्त भक्तांची. त्यांना गरज आहे पार्टीचा झेंडा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांची. त्यांना गरज आहे नेत्याच्या रॅलीत गर्दी म्हणून येणाऱ्या लोकांची. त्यांना गरज आहे सोशल मीडियावर विरोधकांना शिवीगाळ करणाऱ्या ट्रोलर्सची. त्यांना गरज आहे गोली मारो सालों को अशा घोषणांवर उन्मादात ओरडणाऱ्यांची. आणि त्यांना गरज आहे वेळप्रसंगी धर्माच्या नावावर भडकून दंगलींच्या आगीत स्वतःला झोकून देणाऱ्या मोफत सैनिकांची. आणि हे सैनिक कुठून मिळतील? ते हार्वर्ड किंवा येलमधून मिळणार नाहीत. ते I I M, I I टीमधून मिळणार नाहीत. हे सैनिक मिळतील त्या अशिक्षित, बेरोजगार, दिशाहीन तरुणांमधून, ज्यांच्याकडून त्यांची शाळा, त्यांचं भविष्य, त्यांची विचार करण्याची शक्ती सगळं काही हिरावून घेतलं गेलं आहे. ज्या तरुणाच्या हातात शिक्षण नसेल त्याच्या हातात तलवार किंवा दंगलींचा दगड देणं सर्वात सोपं असतं. शिक्षण तुम्हाला विचार करायला भाग पाडतं आणि अशिक्षितपणा तुम्हाला दुसऱ्यांचा गुलाम बनवतो. उत्तर प्रदेशात तर अशीही चर्चा आहे की ज्या प्रायमरी शाळा बंद झाल्यानंतर रिकाम्या पडतील त्या जागा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला म्हणजे आर एस एसला दिल्या जातील, जेणेकरून तिथे त्यांचे सरस्वती शिशु शिक्षा मंदिर उघडले शकतील आणि त्यांच्या विशिष्ट विचारसरणीचा प्रसार करू शकतील. तर मित्रांनो, हा पॅटर्न फक्त शिक्षण क्षेत्रापुरता मर्यादित नाही. हाच पॅटर्न तुम्हाला देशातील प्रत्येक सरकारी क्षेत्रात दिसेल. एकेकाळी फायद्यात असणारी बी एस एन एल कंपनी मुद्दाम तोट्यात आणली गेली. तिला फोर जी फाईव्ह जी वेळेवर दिलं नाही, जेणेकरून जिओसारख्या खाजगी कंपन्यांना फायदा होईल. संरक्षण क्षेत्रात सरकारी कंपनी एच ए एलला डावलून अनिल अंबानींच्या कंपनीला राफेलचं कंत्राट दिलं गेलं. प्रत्येक राज्यातील सरकारी बस सेवा मुद्दाम तोट्यात आणली जाते, जेणेकरून खाजगी बसेसना परमिट देता येतील. आणि आता देशाची जीवनवाहिनी असणारी रेल्वेसुद्धा तुकड्या तुकड्याने विकायला काढली आहे. रेल्वे स्टेशन विकली जात आहेत, रेल्वेची कामं खाजगी कॉन्ट्रॅक्टरला दिली जात आहेत. उद्या संपूर्ण रेल्वेचा कोणत्या तरी अदानी अंबानींना विकली तरी आश्चर्य वाटायला नको. हाच खेळ आता शिक्षणासोबत होत आहे.
हा प्रश्न फक्त काही शाळा बंद होण्यापुरता नाही. हा प्रश्न आहे त्या ऐंशी कोटी लोकांच्या मुलांच्या भवितव्याचा. हा प्रश्न आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाच्या अधिकाराचा. हा प्रश्न आहे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे या विचाराचा. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की भारतीय संविधानाच्या कलम एकवीस अंतर्गत देशातील प्रत्येक मुलाला जो शिक्षणाचा मूलभूत अधिकार मिळाला आहे त्या अधिकाराचं काय होणार? तुम्ही या मनुवादी सरकारला, या खाजगीकरणाच्या धोरणांना फक्त या भीतीने सत्ता देत राहाल की तुमच्याच जातीचा कुणीतरी दुसरा सत्तेत आला तर तो तुम्हाला दिशा दाखवेल? विचार करा, तुमच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. या बंद पडणाऱ्या सरकारी शाळा आणि शिक्षणाच्या या पद्धतशीर हत्येबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा. मी गणेश आता तुमची रजा घेतो. नुसतं ऐकत राहा.